फायनली ट्रेन पण आलेली आहे मित्रांनो. तर सकाळी मी चाय घेतलेला, एक घोट पण फक्त एक चुस्की मारली आणि तसंच ठेवलेला. एवढा घाण वाटतंय का आपण असं सुद्धा करू शकता, चालू प्रवासामध्ये बाहेरून जेवण सुद्धा, पिझ्झा पण ऑर्डर करू शकता. आणि फायनली पिझ्झा आलेला आहे आपला.
हा, हे माझं फेवरेट आलंय.
फायनली मित्रांनो आपण Ayodhya ला पोहोचलो आहोत. आलो आता स्टेशनच्या बाहेर चाललो आहोत.
हो.
स्टेशनच्या बाहेर गेल्यावरती आपल्याला हॉटेल वगैरे बघायचं आहे, स्टे कुठे करायचं ते बघायला लागेल. तर हे बघा असा रूम भेटलेला आहे एक आपल्याला एसी वाला. प्लॅटफॉर्म नंबर एक वरती होती बघा ही ट्रेन आहे. हा, जसं आतमध्ये आपण एंटर करतोय मस्त कुलिंग वाटतोय. प्रत्येक शीटवरती बघा दोन उशा आणि ब्लँकेट वगैरे दिलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो सानूचा बर्थडे झाल्यानंतर आम्ही तुम्हाला सांगितलेलं का आम्ही एक आता ट्रिप प्लॅन करतोय. तर आता तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरनं समजलंच असेल.
हो.
तर आता आम्ही चाललो Ayodhya ला.
हो, आपले रामलल्लाचं दर्शन करायला. ॲक्च्युली आम्हाला म्हणजे जेव्हा बावीस जानेवारीपासून आपण जे बघितले, लाईव्ह दर्शन घेतलेले, तेव्हा खूप मनात येत होता की आपण पण दर्शन करूया. आणि तो बोलत नाही योग असा बनलेला आहे, अचानकच आमचं ठरलं आणि आम्ही आता आलोय.
हा
रात्री साडेतीनला आम्ही घरातून निघालो. ॲक्च्युली आपली सहाची ट्रेन आहे, पण काय झालं ना, एक दादा आहे पुण्यावरचे, त्यांच्याकडे आपली तिकीट होता म्हणून आम्ही लवकर निघालो आणि आता फायनली ट्रेनमध्ये पण बसलोय.
हा पुणेमधला, आणि रिझर्वेशन वगैरे सर्व केलेलं आहे तत्कालमध्ये.
आणि हो.
ए सी ट्रेन आहे, म्हणजे ए सी डब्यामध्ये हे केलेलं आहे आम्ही सर्व.
हो हो.
तर तुम्ही या व्हिडिओमध्ये ना कंटिन्यू राहा, कारण कसं आहे माहिती आहे का, जर तुम्ही सुद्धा आपली व्हिडिओ बघताय आणि प्लॅन करताय Ayodhya चं रामलल्लाचं दर्शन घेण्याचा, तर तुम्हाला या व्हिडिओमध्येच ना पूर्ण इन्फॉर्मेशन भेटणार आहे.
हो. हम्म.
म्हणजे तिकीट, तिकीटचे पैसे किती लागतील, तर आमच्या तिघांचं सर्व तुम्हाला बजेट सांगणार ना हे.
आम्ही सगळं या व्हिडिओच्या एंडिंगमध्ये सांगणार. आणि कसं आहे माहिती आहे का, आता आपला जो प्रवास असणार आहे ट्वेंटी सिक्स तासाचा असणार आहे, म्हणजे सव्वीस तासाचा.
हां, सव्वीस तासाचा.
हो, पहिल्यांदा आम्ही एवढा लांबचा प्रवास करणार आहोत ट्रेनचा.
हां, ट्रेन बिन एकदम मस्त आहे ना.
हो, छान आहे.
म्हणजे प्रत्येक सीटवरती जसं आपलं रिझर्वेशन होतो ना, तर आपल्याला म्हणजे दोन उशा देतात, ब्लँकेट देतात. हे बघा सानू पण वरती, सानू सानू हे बघा सानू पण बसली तिथे, साईडला ब्लँकेट पण आहे.
आणि फर्स्ट टाइम आपण चालू ना एवढं लांब.
ती सध्या आता गेम खेळते आणि या साईडला दोन उशा सुद्धा आहेत.
पिलो दिलेत. हो.
तर सुविधाबद्दल बोलायचं ना तर खूप चांगली आहे ना.
हो, आता तर स्टार्टिंग आहे, बघूया आता हळूहळू काय होते, कारण ट्वेंटी सिक्स तास बोलल्यावरती खूप जास्त होतात.
<laughs>
म्हणजे आता पूर्ण एक दिवस आणि मग रात्र, मग सेकंड डेला आम्ही आठ वाजता उतरणार.
हा, तर मग खूप मोठी जर्नी होणार आहे.
खूप मोठी जर्नी. हो.
तर आता आम्ही कुठून बसलो माहिती आहे का, लोकमान्य टिळक ना, टर्मिनलवरनं बसलो आहोत.
टिळक हो.
आता वाजले ते टाईम झालाय करेक्ट सहाला दहा मिनिटं बाकी आहे. तरी ट्रेन कितीला निघ सहाला निघेल ना करेक्ट?
सहाला ट्रेनला निघणार आहे. हो हो.
तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा, बाकी इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेलच. तर आम्ही कसा प्रवास करतो आणि पूर्ण काय एक्सपिरियन्स असणार,
आमचा प्रवासचा एक्सपिरियन्स कसा असणार ते तुमच्यासोबत नक्की शेअर करणार.
तर चला कंटिन्यू राहा. आणि फायनली तुम्ही बघू शकताय आता ट्रेन चालू झालेली आहे.
उजेड पण झाला ना बाहेर.
हा,
ए भैया जा जा बेबी, देखो कि झगड़ा उगड़ा ना करो बेटा, जा।
या मावशी आहेत इथे बसलेले आहेत, इमोशनल झालेले आहेत, गावाला चालले आहेत.
इमोशनल झाले आता त्यांचं. हो
गाव जा रे? अच्छा अच्छा. हे बघा अशी ट्रेन आहे. तर मित्रांनो फायनली ट्रेन चालू झालेली आहे आणि आता आपली जर्नी स्टार्ट होते.
हो आता
ते पण डायरेक्टली आता रामलल्लाला जाऊन भेटणार होतो. म्हणजे आमचा ना खूप दिवसापासूनचा म्हणजे प्लॅन होता, म्हणजे जेव्हापासून झालंय म्हणजे असं म्हणजे मंदिर बनवलं असंच.
हो, आपण बघतोय प्रत्येकाचं, मला वाटतं जेवढे पण लोकांनी बघितलं प्रत्येकाला असं वाटतंय की आपण जाऊन यायला पाहिजे. तर प्रत्येकाचा एक योग बनतोय तेव्हा ते पॉसिबल होतंय.
हा,
तर आमचं झालेलं आहे, आता आपण बघूया कसं वाटते.
तर सानू इथे आहे आणि आता कसं रात्रभर झोप नाही झाली पूर्ण तर.
मी अजिबात झोपले नाही, सानू पण नाही झोपली, हे अर्धा एक तास झोपलेले. तर आता आम्ही विचार केला आता अंग टाकूया आपण.
हा, तर हा खालचा सीट आमचा आहे, हा एक आहे आणि हा एक आहे.
सानू
तर हे बघा इथे ना बेडशीट दिलेले आहे.
बेडशीट दिले, टाकूया, यूज करूया ना, दिलाय तर.
हम्म हम्म क्लीन आहे म्हणून तर दिलेत.
क्लीन आहे का पण?
प्रत्येक याच्या बॅगमध्ये ना दोन असतात.
गरम वाटतं हो किती, प्रेस करून दिलं तर.
हम्म प्रेस करून दिलेले आहेत.
तुम्हाला पण टाकू का?
हा
असंच टाकूया.
हम्म. आणि प्रत्येक बॅगमध्ये ना दोन असणार. आणि पिल्लो पण आहे ना, हे बघा हे पिल्लो आहे इथे.
माझी पिलो वरती ठेवू.
आणि जर थंडी वाटली तर हे बघा इथे ब्लँकेट पण दिलेले आहे. तर कसं वाटलं तिकीट आपल्या एसीचा?
मस्त छान.
मस्त ना?
हा
तर चला आता आम्ही थोडासा पहिला आराम करतो. स्नेहा झोपणार थोडीशी, सानू पण आता सानूला पण सांगतो मोबाईल ठेव, कारण तिची पण झोप पूर्ण नाही झाली.
हो, थोडस झोपतो.
मला एडिटिंग करायचं आहे व्हिडिओ, मी एडिटिंग करतोय ना.
हो.
बघा स्नेहाने मस्तपैकी आता अंगावरती कंबल बिंबल घेतलेलं आहे, ब्लँकेट वगैरे.
थंडी.
सानूला पण सांगितलेलं आहे आता. तर आता मी इथे मस्तपैकी झोपतो थोडासा, झोपतो म्हणजे एडिटिंग करणार व्हिडिओ.
हा,
चल good night, good मॉर्निंगला good नाईट.
good night, good morning झालं.
तर आता दुपारचे एक वाजलेले आहेत आणि आता मस्त की जस्ट झोप झालेली आहे ना.
हा
सानू पण वरती झोपले, कारण रात्रभर आम्ही झोपलो नव्हतो, ट्रेन पकडायची होती म्हणून जागेच होतो ना.
आता काय करते?
बघते काहीतरी खायला.
आणि मी इथे आता पॉपकॉर्न घेतलेले आहेत, पॉपकॉर्न खातोय.
पॉपकॉर्नच खाऊया ना पहिले, नंतर खाऊया छान उठल्यावरती ना.
हम्म. ट्रेन बद्दल काय बोलणार स्नेहा?
छान, मस्त, एकदम कम्फर्टेबल वाटते. आलोय तेव्हापासून झोपून गेले, मला पण वा- एकदम म्हणजे कम्फर्टेबल आहे.
कूल एकदम ना, मस्त वाटतंय.
हो.
एसी ट्रेन आहे म्हणजे वाटते काहीतरी, म्हणजे आपण पैसे भरले म्हणून ना.
हो,
किती तिकीट काय आहे ते तुम्हाला मी नंतर सांगू.
नंतर सांगणार. हो.
तर आता आपण ना जळगावच्या पुढे आलेलो आहोत. टायमिंग टायमिंग वरती इथे क्लिनिंग पण चालू आहे बघा, मस्त सुविधा आहे एकदम. थोडासा जरी कचरा झाला ना का लगेच त्यांचा क्लीनर येतो आणि क्लीन करून जातोय ना.
हो.
आता मी स्नेहाला काम दिलंय, आपली व्हिडिओ आहे तिचं टॅग टाकायला, आणि मी चाललोय आता इथे काहीतरी खायला बघतोय. भुसावलला थांबली ट्रेन. ऍक्च्युली स्नेहाने सांगितलं की बनानावाला आलेला आहे इकडं. ट्रेन पण करेक्ट टायमिंग वरती चालू झाली आणि वीस रुपयाचे केले घेतलेले आहेत. आम्ही ना घरून येता वेळी ना आज म्हणजे कारण खूप लवकर यायला लागलं तर ते साडेतीन वाजता, तर काय बनवून नव्हतं आणलं, तर आम्ही फ्रुट्स वगैरे आणलेले आहेत.
साडेतीन वाजता.
आता बनाने पण घेतले बाहेरून. आणि सानूला उठवते तर उठत नाही, कारण ती रात्रभर झोपली नव्हती ना, तर मस्तपैकी ती झोपली ए सी मध्ये. तिने सांगितलं की मी नंतर उठल्यावरती खाणार म्हणून.
हो.
तर आता आम्ही ॲपल खातोय. या सर्व ॲपल खायला. आता ट्रेन पण चालू झाली बघा. आता जस्ट भुसावल सोडलेला आहे. आणि आपल्याला Ayodhya ला पोहोचायला किती दिवस, किती टाइम लागेल?
अजून पूर्ण, हा, उद्या आठ वाजता पोहोचू मॉर्निंग.
उद्या ना, उद्या आठ वाजता मॉर्निंगला पोहोचणार. विचार करा किती लांबचा प्रवास आहे आणि किती तास, म्हणजे पंचवीस तास ट्रॅव्हल करायचं आहे आपल्याला.
हो.
तर बारा झाला एक तर आपण एसीचं तिकीट काढलंय माहितीये का?
आणि एवढी गरमी आहे ना, हाल झाले असते आपले.
हम्म, भरपूर हाल झालं असतं. इकडच्या नद्या बघा कशा आहेत मित्रांनो, पाणी एकदम क्लिअर आहे हा इकडच्या नदींचा. हे बघा.
पहिला आम्ही एक रुपये कॉईन टाकायचो नदीमध्ये.
अच्छा अच्छा, स्नेहा सांगते असं म्हणजे कधी कधी पहिले आम्ही मम्मी पप्पांसोबत गावाला जायचो ना, ते असे नदी निघले ना, नदी भेटले ना का मग तिथे एक दोन रुपये टाकायचे असे कॉईन. तर हे बघा केलीची बाग बघा, पूर्ण अशी भरलेली आहे बघा. मस्त काही ना काही बघायला भेटतोय ट्रेन मधून. किती मोठी बाग आहे बघा. अरे बापरे, भरपूर एकड मध्ये अशी म्हणजे पसरलेली आहे.
हे बघा मित्रांनो, सानू आता उठली. सानू लिची खाते ना. ऍपल वगैरे सर्व फ्रुट्स वगैरे घेऊन आलो, कारण आम्ही जेवायला काहीच नव्हतं आणलं म्हणून ना, कारण ट्रेनचा जेवण थोडंसं आम्हाला बरोबर नाही वाटत, म्हणजे पोटात गडबड होते ट्रेनचं जेवण खाल्ल्यावरती, म्हणजे तब्येत डाऊन होते. त्याच्यामुळे आम्ही ट्रेनमध्ये कधी पण प्रवास करतो ना, तर ट्रेनमधलं जेवण नाही करत, पाणी पण नाही पित. तुम्ही लास्टवाले आमचे ट्रॅव्हलिंगवाले ब्लॉग बघितलं असणार तर तुम्हाला माहीत असेल. आणि ट्रेनमध्ये मस्त वाटते, म्हणजे असं काही एवढं वाटत नाही. बघा वडापाव विडापाव सर्व, म्हणजे तुम्हाला ना जे खायच्या वस्तू आहेत ना, जेवण बिवण खायचं, ब्रेकफास्ट वगैरे, नाश्ता वगैरे, पोहा बिहा, म्हणजे तरी पण तुम्हाला तुम्ही पोहा नाही ना, तरी पण ना तुम्हाला दहा दहा मिनिटामध्ये म्हणजे येतच असतात ना, दहा मिनिटात पाच मिनिटात.
पोहा नाही मिळत.
तरी सर्व खाण्यापिण्याची व्यवस्था पण आहे इथे मस्तपैकी. आणि साफसफाई पण ठेवतात. आता एक वेळेला गेले, आता पुन्हा एकदा राऊंडला येतील आणि साफसफाई करून जातील झाडू वगैरे मारून. सानू एकदम शांत आहे, ते आता झोपेत ना उठले ना म्हणून. हे सानूला मूग डाल आणि चिप्स खायची. तर हे बघा टॉईज पण तुम्हाला इथे ट्रेन मध्ये भेटतील. सानू तुला काय पाहिजे?
स्पिनर्स.
सानूला स्पिनर पाहिजे. कितने काय?
ये बड़ा है, ये छोटा है, ये एक सौ बीस है, ये साठ है.
एक सौ बीस.
दाखवा.
बेरिंग वाले हो तो एक बार घुमा चलते रहते.
एक बार घुमाओ तो चलते रहते.
यांनी काय होतं सानू? काय आहे
मस्त वाटतं मला पाहिजे.
कुठला पाहिजे?
म्हणजे काय होतं?
पिंक कलरचं पाहिजे तिथं.
छोटा छोटा वाला का मोठा?
पिंक कलर वाला दे दो, छोटा छोटा वाला दे दो.
छोटाच घे. छोटा बघ किती क्यूट आहे बघ.
छोटे में
हे बघ, हात लावून बघ.
छोटे में देना है बड़े में?
छोटा दे दो. ठीक आहे, बडा घ्या.
हाँ दे दो बड़ा, सौ रुपए का दे दो. फिर अभी
मस्त वाटतंय.
पिंक कलर दे दो. हाँ
याचे शू किती भारी आहे. कोणता होता?
सानूचं मुलं, छोटी मुलं म्हणजे लगेच हे होतात ना.
बॉक्स पण देते ना ते.
ये लीजिए. तर हे बघा सानूनी स्पिनर घेतला, लगेच ऍक्टिव्हिटी सुरू. काय करते? ओ व्हेरी गुड. बोर नाही होत ना मग असं काहीतरी ऍक्टिव्हिटी घेतलं तिने ना. सानू आवडला ना तुला?
हा.
एकशे वीस रुपयाचा सांगितलेला, शंभर रुपयामध्ये दिला. मित्रांनो आता साडेसहा वाजलेत आणि आता झोपेत ना उठले, म्हणजे मस्तपैकी झोप लागली होती.
हो.
आणि आता स्नेहा जेवण ऑर्डर करते, कारण आम्ही तर आणला नाही, तुम्हाला माहित आहे ना.
तर आता बघते मी इथे जे आपले म्हणजे इटारसी लोकॅलिटीमध्ये जे दाखवते सेवन.
मोबाइल लेके गए रे, इधर ला।
आणि झोमॅटोवरनं ऑर्डर करते. आता खूप जणांचा क्वेश्चन असेल तर स्नेहा एकदा सांग.
तर तुम्ही काय करायचं, जेव्हा पण झोमॅटो ॲप्लिकेशन म्हणजे तुमचं असते तुमच्याकडे, ओपन करायचा तर आपोआप लोकेशन चेंज होते.
मग तुम्ही कोणतेही म्हणजे फक्त ट्रेन नंबर त्याच्यात टाकायचं तुमचं जे असते, तर लगेच तुमचं ते शो होईल की तुम्ही कोणते कोचमध्ये कोणते बर्थमध्ये बसले, मग ते डायरेक्टली तुमच्यापर्यंत पोहोचवतात. आणि जर
डायरेक्ट सीट नंबर वगैरे त्यांच्याजवळ डायरेक्ट शो दाखवेल ना.
हां
बघा आता आम्ही ना झोमॅटोवर ना जेवण ऑर्डर करत होतो, पण काय झालं माहितीये का, तर तिथे ना लोकेशनचा इश्यू दाखवत होता.
बैठी रहा, अरे बैठी तो वही सीटिया पे.
तर आता स्नेहाने कोणता ऍप्लिकेशन डाउनलोड केलं?
डॉमिनोज केलाय, कारण दुसरा काही ऑप्शन नाही. आणि सानू उठली तर ती काही ना काही मागेल, मला माहिती आहे. तर
हा,
हाँ, क्या लगा के देगा, सब बंद कर देगा
आपण काय करूया, हे घेऊया पिझ्झा.
तर फक्त आपल्याला ट्रेनचा नंबर टाकायचा, डायरेक्ट बाकी पूर्ण म्हणजे डिटेल त्यांच्याजवळ
सगळं आलं.
हाँ
येते. तर आता पटापट पिझ्झा आम्ही ऑर्डर
हो
गाड़ी बस पचास
करतो आणि पिझ्झा आल्यावरती तुमच्यासोबत
नहीं वो
पचपन किलोमीटर नहीं जाना
शेअर करतो, म्हणजे तुम्हाला
किलो
पड़ेगा, सीधा
दाखवतो
ये
स्टेशन उतना चली जाएगी, आराम रहेगा।
का आपण असं सुद्धा करू शकता, चालू प्रवासामध्ये बाहेरून
बताइए, नहीं तो इलाहाबाद उतरना
इतना अच्छा रहा चाहे जौन चीज
जेवण सुद्धा पिझ्झा पण ऑर्डर करू शकता.
हो.
ला खिलाओ, जितना पैसा खर्चा
आणि आता वाजलेत ते म्हणजे सात वाजलेले आहेत, बाहेर अंधेरा झालेला आहे, म्हणजे काळोख झालेला आहे, काहीच दिसत नाही.
हमारे भैया बहुत चिल्ला कब है ये डब्बा डुब्बी का ढक्कन
सहा केले घेतलेले, त्याच्यातनं एक केला राहिलेला आहे, सहा का पाच घेतलेले.
तर बघा आता मी पिझ्झा ऑर्डर केलाय मीडियम साईजचा.
पूरा डिस्टर्ब है। और पहुंचने का टाइम जिसका मॉर्निंग पहुंचने
पूरा सब
तर कसं आहे
का है
मोजा लेके चला
माहिती आहे का, काय न खाण्यापेक्षा काहीतरी
इलाहाबाद,
एक
खाल्लेलं बरं, कारण
प्रयागराज यूपी
जोड़ी लेके आओ।
सकाळपासून आम्ही काहीही खाल्ले नाही, फक्त
अब वो रात हो जाएगी, शाम हो जाएगी ना, वो प्लानिंग
फ्रुट्स वरती आहे.
ॲपल आणि एक एक काही ना काही खाल्लं आहे, बस तेवढंच.
गड़बड़ हो जाएगी, साधन नहीं मिलेगा, कैसा होगा।
हा, तर बाकी
तर
अब मॉर्निंग में हम जैसे हम निकाले थे कि चलो साढ़े सात आठ
असं जेव्हा तुम्ही ऑर्डर करणार ना तेव्हा डायरेक्ट तुमची डिटेल्स येणार आहे, इथे सर्व डिटेल्स आले.
आणि हे कॅश ऑन डिलिव्हरी असणार.
प्रयागराज पहुंचा देंगे।
हा, किती भारी ऑप्शन आहे
प्रयागराज भी कैंसिल हो गया,
जेव्हा आपल्याकडे येईल जेव्हा आपल्याकडे येईल ऑर्डर
बघा, कॅश ऑन डिलिव्हरी तुम्ही हे करू शकता इथनं.
कैंसिल करने गया तो हंस रहा था
तेव्हा आपण पे करायचा, मग झाली आपली.
हा, आणि याच्यामध्ये प्रोमो कोड वगैरे असते ते काही नाही
कल अर्जुना इसका काशी का क्या
काहीच नसते.
चालत.
हो गया, बोला इस समय बहुत
हां, कारण ट्रेनमध्ये मग तेवढं तर घेणारच ना.
तर चला आता पिझ्झा आल्यावरती बोलूया.
अस्त व्यस्त चल रही।
तर हे बघा सानू पण उठली आता. कुठलं स्टेशन आहे स्नेहा?
जबलपूर.
जबलपूर स्टेशनला आता ट्रेन थांबली आणि सानूने पिझ्झा ऑर्डर केलाय.
आणि पिझ्झा मागवलाय.
ट्रेन मध्ये पिझ्झा ऑर्डर केलाय ना. आणि इकडे दादा आहे, दादा आपले व्हिडिओ बघतोय.
हा. <laughs>
कुर्ल्यावरून आले ते बघ, हे दादा आहेत, दादाची आई आहे, ते झोपलेली आहे. आणि इकडे पूर्ण भरलेले आहे बघा,
पूर्ण रश आहे ना उलट, असं वाटेल ना.
भरपूर रश आहे. नशीब का आपल्याला तिकीट भेटलंय माहितीये का?
हो, भेटत नाही लवकर.
हम्म, लवकर भेटत नाही हल्ली Ayodhya चं तिकीट. ऍक्च्युली डिलिव्हरी बॉय वाला थोडासा लेट झालाय. आला आला. आणि फायनली पिझ्झा आलेला आहे आपला. हे पैसा लीजिए. Thank you, thank you so much. Bye. आणि फायनली पिझ्झा, सानूची होणार आहे पिझ्झा पार्टी. हे सानू स्माईल, खुश.
ती कधीपासून विचारते आला आला.
आणि सानू आता जबलपूरमध्ये ट्रेन मध्ये बसून खाणार आहे पिझ्झा ना सानू?
किती मजा झाली उलट ना.
हम्म,
सगळ्या जागेवरती असते दोन.
सगळ्या जागेवरती असते डोमिनोज, पण असं ट्रेन मध्ये आणून देतात का? पण दिला ना, आता मिळतोय असा हे सर्व.
किती
हा, हे माझं फेवरेट आलाय पण पेपर आहे.
फेवरेट वाला आहे. अच्छा. हम्म.
चिली आहे तिथे.
या मित्रांनो, पिझ्झा खायला या.
आता मला सुजीची आठवण आली.
हम्म. तुझी आठवण आली का?
मी हे बोलतो ना कॉर्न.
अच्छा अच्छा, तिला कॉर्न म्हणजे आपला मका खूप आवडते म्हणून. तर आता मी आज पिझ्झाच खाणार आणि फ्रुट्स पण आणलेले.
कुठे सोडलंय पप्पा सांगा तिला.
आम्ही सुजीला ना, म्हणजे आमच्या जवळ पॅरेट आहे, त्याचं नाव सुजी आहे. तर तिला आम्ही सॅमकडे ठेवले, सॅम नाईक त्याच्या घरी ठेवलेले आहे चार पाच दिवसासाठी. बघूया आपली ट्रिप किती दिवसाची होते त्याच्यावरती आहे. आणि आता मी ट्रेनमध्ये बसून पिझ्झा खातोय. तर तुम्ही सुद्धा कुठे असं ट्रॅव्हल करताय तर तुम्ही सुद्धा ऑनलाईन ऑर्डर करू शकता, एकदम सिम्पल आहे. तर हे बघा, आता आमचा पिझ्झा खाऊन झालेला आहे आणि आता स्नेहा काकडी करते. आता काकडी पण आली आहे.
दुपारसाठी आणलेला, पण दुपार निघून गेली, रात्र झाली.
हा सानू, तू खाशील ना काकडी?
नाही खात.
पिझ्झा खाल्लाय ना सानूनी आज. हम्म.
दोन दिवस झाले मी पिझ्झा खाल्ला, एक मोठा एक छोटा.
मस्त. हा, तू तुझ्या बर्थडेच्या दिवशी खाल्ला ना मोठा आपण
हम्म कमेंट्स मध्ये सांगा कधी पायनॅपल पिझ्झा असते.
पायनॅपल पिझ्झा नाही, काकडी पिझ्झा असते.
मामा असते पायनॅपल.
तर आता रात्रीचे वाजले पावणे अकरा. तर आता आपण डायरेक्टली Ayodhya ला उतरलो ना का बोलूया ना. तर चला आता मस्तपैकी आम्ही पण आता काकडी खाऊन घेतो आणि मस्त झोपतो ना. सकाळी किती वाजेपर्यंत पोहोचेल तरी पण? सकाळी आठ वाजेपर्यंत पोहोचेल. तर चला डायरेक्टली आता मॉर्निंगला बोलूया आपण. काय दे ना,
किस पे डालोगे भाई बना के?
यूट्यूब पे डालेंगे, यूट्यूब पे देख रहे हैं आपको. तर चाय घेतोय आता सकाळची. माहित आहे मला पाण्यासारखी असेल तरी पण घेतो झोप उडवायला.
चाय है,
चाय.
चाय पीना है, चाय बढ़िया।
स्नेहा झोपले इथे, सानू पण झोपलेले आहे वर. तर आता फक्त आपल्याला Ayodhya ला पोहोचायला एक तास राहिलेला आहे आणि थोडी इन्फॉर्मेशन राहिली होती. तर हे बघा, या ट्रेनमध्ये ना तुम्हाला इथे लाईटचं पण बटन भेटते बघा.
रात्री पर्सनली आपण जेव्हा झोपतो तेव्हा कसं डिस्टर्ब होतं ना प्रत्येकाला, तर आपल्याला स्वतःला लाईट पाहिजे पाहिजे असेल तर बघा इथून लावू शकताय. इथे चार्जिंगचा प्लग आहे, पुन्हा इकडे पण प्रत्येक सीटवरती एक आरसा आहे, त्याच्यामध्ये तुम्ही असं माझ्यासारखं बघू शकताय स्वतःला. हे बघा इकडे सानू झोपली या साईडला, आणि इथे पण एक आहे, जर ट्रेन आपल्याला थांबवायची असेल तर. इथे स्नेहा झोपले, तिथे पण साईडला चार्जिंग प्लग आहे. सुविधा खूप छान आहे ना. ए सी याच्यामध्ये घेण्याचा तर हाच तर फायदा आहे ना.
बेस्ट.
आणि आपण किती बी सिक्स मध्ये आहोत ना, बी सिक्स.
हो.
मग आता एक्सायटेड आहात की नाही?
आहे ना, फक्त असं वाटतं कधी उतरणार, बस कंटाळा आला.
<laughs> मग बोल ना जय श्रीराम.
जय श्रीराम.
आणि हे बघा तुम्हाला मी दाखवलं होतं सकाळी मी चाय घेतलेला, एक घोट पण फक्त एक चुस्की मारली आणि तसंच ठेवलेला. एवढा घाण वाटतंय ना, जे आहे ते रिअल सांगतोय, खरंच तसंच तसंच ठेवलेलं आहे. आणि हा तुम्ही बाहेरचा नजारा बघताय,
चाय गर्मा गर्म चाय.
बघा कंटिन्यू चालूच आहे. चायवाला चाय, गरमागरम चाय. एवढी घाण आणि बेकार लागते ना, काय सांगू तुम्हाला मी, तशीच ठेवली मी. फायनली मित्रांनो आपण Ayodhya ला पोहोचलो आहोत. Ayodhya चं स्टेशन बघताय तुम्ही आता,
Ayodhya कॅन्ट.
आणि सानूला बघताय इथे गेम खेळता वेळे.
गेम खेळताना.
तर चला जायचं आता, चला.
हम्म.
तर फायनली आता आम्ही ट्रेनमधून बाहेर निघालो आहोत. आता स्टेशनच्या बाहेर चाललो आहोत.
हो.
स्टेशनच्या बाहेर गेल्यावरती आपल्याला हॉटेल वगैरे बघायचं आहे, स्टे कुठे करायचं ते बघायला लागेल.
हम्म.
तर चला कंटिन्यू पहिला स्टेशनच्या बाहेर जाऊया. स्टेशनच्या बाहेर गेल्यावरती रिक्षा वगैरे पकडूया.
बघूया कसं काय इथला, अजून आपल्याला काही माहिती नाही, फर्स्ट टाइम आहे, तर असेल चांगलेच असतील लोक काय.
हा तर हॉटेल पण काय बजेटमध्ये भेटते ते पण बघूया, आणि आपल्याला ट्रेनचं तिकीट किती काय आहे, तुम्ही जर प्लॅन करताय तर याचा किती खर्च होईल ते पण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगतो.
हो सांगणार. हो
तर चला कंटिन्यू राहा. तर आता आम्ही स्टेशनच्या बाहेर आलोत आणि एक रिक्षावाला भेटलेला इथे. तर Ayodhya मंदिर इथून ना आठ किलोमीटर दाखवते, त्यांनी दहा किलोमीटर सांगितलेलं आहे.
हो आठ किलोमीटर जास्त आहे.
तर तो
पर पर्सन बोलते फिफ्टी रुपीज चार्ज करणार आणि जर तुम्हाला डायरेक्ट दोनशे येत आहेत आता रिक्षा घेऊन.
चला कंटिन्यू. आता रिक्षावाला येते, रिक्षा आम्ही रिक्षामध्ये बसलो आहोत. अरे आता आपण राम मंदिराजवळ आपल्याला उतरवणार आहे, मग तिथून ना आपणच बघणार आहोत रूम काय रेटने भेटते ते. कारण आम्ही रिक्षावाल्याला विचारलं तर तो सांगत होता का हजार बाराशे रुपयामध्ये ना ए सीवाला रूम नाही भेटणार.
उलटे होते, दुखते, पाणी दो.
तर मला असं वाटतंय, मला आणि स्नेहाला, का आम्ही स्वतःहून जाऊन तिथं बघूया ना स्नेहा.
गोलू घरी जा. हो हो, कारण आपण जेव्हा स्वतःहून जातो मग ते कसं कमी पण करता येते तिथे गेल्यावरती.
हा
तर असं मला वाटतं, कारण आपण महाकाल उज्जैनचा एक्सपिरियन्स आहे थोडाफार, तर बघूया आपण.
हा, कारण महाकाल बाबाच्या इथे गेलो होतो आपण दर्शनाला, तेव्हा ऑनलाईन किती साडेतीन हजार रुपये दाखवत होतं, पण आम्ही तिथे गेल्यावरती आम्हाला सोळाशे रुपये.
दाखवलं तर पण सोळाशे रुपये केले. मग विचार करा ना, अर्धा प्राईस सांगितला.
हा, तर आम्ही पण तसंच ठरवलंय का आता आम्ही डायरेक्ट मंदिराजवळ गेलो ना का तिथे हॉटेल तर भरपूर असतील.
दहा पंधरा मिनिटं लागतील फक्त शोधायला.
मोठा देवस्थान आहे हा Ram Mandir, म्हणजे रामलल्लाला भेटायला चला आलो होतो आपण.
मग खूप सारे
तर तिथे भरपूर मंदिर, मंदिराजवळ हॉटेल्स पण असतील.
धर्मशाला असतात, खूप सारे रूम्स.
तर
आपण तर म्हणजे रूमच करणार पर्सनली आपल्याला, पण खूप सारे असं ऑप्शन असतात इथे आल्यावरती.
हा हम्म. आणि बघा इकडचा नजारा असा आहे. इकडे एक आहे का रिक्षांचा बोलायचं ना, रिक्षा भरपूर स्लो आहेत, म्हणजे भरपूर स्लो चालवतात ना स्नेहा.
हा, असंच असतं.
आणि इलेक्ट्रॉनिक रिक्षा आहेत ना, जसं आपण महाकालला गेलो होतो तिकडच्या पण एकदम स्लो चालतात, म्हणजे ॲव्हरेज नाही यांच्या इकडच्या रिक्षाला. तर तुम्हाला रिक्षामध्ये थोडासा टाइम लागतो, तुम्ही बोर होणार, बोर काय हे रिक्षा चालवतात असे बोलणार तुम्ही, एवढे स्लो चालतात. तर आता अर्धा पाऊण तास झाला आम्ही रूम शोधतोय, आम्हाला रूम नाही मिळत. आम्ही काय विचार केला होता, म्हणजे तिकडून येता वेळी बुक नव्हता का केला मुंबईवरना, कारण आम्हाला असं वाटलेलं का सहा महिने झाले तर आता कशी गर्दी कमी झाली असेल, पण तसं नाही, गर्दी भरपूर आहे इथे आणि सर्व रूम फुल हाऊस आहे.
हो हो,
आणि हा फुल हाऊस आहेत.
हाऊसफुल आहेत सर्व, हाऊसफुल आहेत रूम. आणि आम्ही एक जागेवरती जात होतो तर एक दादा बोलले तिथे जाऊ नका अजिबात बोलते, कारण तिथे लाईट नाही बोलते, रात्रपासून पाणी पण नाही.
हा
बाबा आम्हाला वाटलं की खरंच एक देव माणूस आला कोणतरी आपल्याला सांगायला ना, अचानक मधीच चालत गेलो आम्ही, उलटी केली तिने दोनदा.
हा, कारण आमच्यासोबत कशी सानू पण आहे, सानू पण थकली माहिती का ट्रॅव्हल करून, ए दोन वेळा उलटी सुद्धा केली तिने.
मग एक हे वाटते ना, आपण एवढं लांबून ट्रॅव्हल करत आलोय, प्लस येतच आपण ऊनमध्ये नुसतं चालतोय, मग ते त्रास होतो आपल्याला. आता नाही समजत, तिला लहान आहे म्हणून तिने पटकन हे केला.
हा हा.
तर आता बघू, होपफुली चांगला रूम भेटला पाहिजे, थोडा आराम करू मग निघू.
तर हे बघा असा रूम भेटलेला आहे एक आपल्याला, ए सी वाला.
कल लाइट में बहुत ज़्यादा इशू हो गया था। लाइट के लिए अब क्या ही कर सकते हैं।
हे टॉयलेट बाथरूम आहे इथे. तर मित्रांनो फायनली खूप स्ट्रगल केल्यानंतर आपल्याला एक रूम भेटला. एक रूम हा, आणि जो पहिला आपण रूम बघितला होता ना तोच सिलेक्ट केलेला आहे.
दोन तास आपण फिरलो रूमसाठी, तिथेच यायला लागलं.
आणि पर डे म्हणजे एक दिवसाचे असणार एकोणीसशे रुपये.
हो
तर आज आपण राहणार आणि उद्या राहणार, परवा चेकआउट करणार.
हो
आणि तुम्हाला आता आम्ही सांगतोय, जर तुम्ही Ayodhya चा प्लॅन करताय तर एक लक्षात ठेवा, तुमच्याजवळ बजेट असणं खूप गरजेचं आहे.
हो,
तुम्ही विचार करणार का आम्ही तिथे गेल्यावरती बाराशे रुपयामध्ये, हजार रुपयामध्ये, चौदाशे रुपयामध्ये रूम घेणार तर हे तुम्हाला या बजेटमध्ये रूम भेटणारच नाही ते.
भेटणारच नाही. आणि बघा हा एकदम बेसिक म्हणजे एकदम साधासा रूम आहे, फक्त ए सी आहे म्हणून आपण एकोणीसशे रुपये भर, कारण इतकी गरमी आहे की नॉन ए सीमध्ये तर राहूच नाही.
हम्म. भरपूर गरमी आहे.
प्रत्येकजण ए सीवाले रूम बघतायत, जेवढे पण आले आता ते कसं इतकं आता पैसे पण एवढे आहेत, पण आपण कसं राहायचं आहे म्हणून.
हा, जर तुम्ही Ayodhya ला येताय तर लक्षात ठेवा, रूमसाठी तुमचा बजेट हवा आहे तुमच्याकडे. तुम्ही पकडून जा तीन, साडेतीन, अडीच हजार, बरोबर?
नाहीतर याच्यापेक्षा जर थंडीच्या सीझनमध्ये आले ना, मला वाटतं एकदम बेस्ट आहे.
एकदम बेस्ट.
ए नॉन ए सी रूममध्ये पण कमी पण प्राईजमध्ये मिळून जाईल. आपण कसं उन्हात आलं
तरी पण तुम्ही जर थंडीच्या टायमिंगला आलात ना तरी तुम्हाला पंधराशे, हजार, बाराशे रुपये नॉन ए सीचा भेटेल.
हजार बाराशे नॉन ए सी. हां, कारण इथे खूप पब्लिक म्हणजे खूप जास्त गर्दी आहे.
आणि
आणि आता कसं आत्ताच जानेवारीमध्ये मंदिरचं निर्माण झालेलं आहे आणि मग कसं आता बनत चाललेलं आहे जास्त, म्हणजे डेव्हलपमेंट होत चाललेलं आहे, हॉटेल रूम स्टे वगैरे बनत चालले, म्हणून थोडंसं प्राईस जास्त आहे मला वाटते.
हा
नंतर हळूहळू कमी होईल जसं जास्त जास्त बनतील तेव्हा.
हा आणि झालं आता तिकीटचं, तर आम्ही तिकीट ना ए सीवाला तिकीट काढला, कारण सव्वीस ते पंचवीस तासाचा आपला ट्रॅव्हल होता ट्रेनने.
हो हो.
तर आम्ही काय विचार केला, नॉर्मल स्लीपरनी जर काढला असता तर आपला आम्ही कसं पण आलो असतो, पण सानू नसती राहिली, त्रास झाला असता भरपूर.
त्रास झाला असता तिला, तिने तसंच येऊन भरपूर उलट्या केले ते.
ते तर आम्ही तत्कालचा तिकीट काढला होता ए सीचा, तर परचं म्हणजे आमचं एकाचं लागलं दोन हजार रुपये, टोटल तिघांचे झाले सहा हजार रुपये तत्कालमध्ये.
हो.
जर तोच जर तुम्ही ए सीचा तिकीट काढताय, तुमचा प्लॅन असेल ट्रेननी यायचा, तर तुम्ही एक दीड महिना अगोदर तुम्हाला हे करायचं आहे, रिझर्वेशन करायचं आहे.
हम्म.
ए सीवाला तिकीट तुम्हाला भेटेल सोळाशे ते सतराशेपर्यंत. जर तत्काल करताय तर तीनशे, चारशे, पाचशे असे एक्स्ट्रा येतात.
एक्स्ट्रा भरायला लागेल एक
आणि झालं आता नॉर्मल, नॉर्मल म्हणजे स्लीपर असतात ते, ते जर तुम्हाला पाहिजे असेल, जर तुम्ही एक दोन महिना अगोदर हे करताय रिझर्वेशन, तर तुम्हाला भेटेल सहाशे सातशे रुपयाला तिकीट.
स्लीपर कोच. हां.
आणि तोच जर तिकीट जर तुम्ही तत्कालमध्ये करताय, म्हणजे तुम्हाला दोन दिवसामध्ये जायचं आहे अर्जंट, तर तुम्हाला तोच तिकीट चौदाशे, बाराशे, हजार या याच्यामध्ये भेटेल.
हो.
तर पूर्ण तिकीटची पण माहिती तुम्हाला सांगितली, तुम्हाला तिकीट किती पडेल.
हम्म.
आणि ते हॉटेल जर तुम्ही इकडे येताय तर स्टे करायला तुम्हाला हॉटेलची पण कॉस्ट किती पडेल हे पण तुम्हाला सांगितलंय.
हो हो.
पण एक लक्षात ठेवा, जर तुम्ही Ayodhya ला रामलल्लाचा दर्शन घेण्यासाठी प्लॅन करताय तर तुमचा बजेट थोडा जास्त असणं खूप गरजेचं आहे.
हो बरोबर.
हे तुम्ही विचार करूनच चाला, बरोबर ना?
हो बरोबर. नाही तर तुम्ही विचार करणार आम्ही सांगितलं आहे मग कमी आहे. तर कसं प्रत्येक जणाची इच्छा असते मनातली की आपण पण जावं, आणि व्हिडिओ बघून खूप आपले यूट्यूब फॅमिलीमधून फील करतील की आम्हाला पण जायला पाहिजे.
हां
तर आम्ही एकदम क्लिअरली सांगतो की एवढा एवढा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि इथे आल्यानंतर आपल्याला ते फील झालं नाही पाहिजे बाबा आम्ही तर बजेट एवढा करून आलेलो, आता हे काय झाला.
हां बरोबर. हम्म.
पण आम्ही सगळं क्लिअर करतो, असंच होणार.
अ, लोकमान्य टिळक पासून ते Ayodhya पर्यंत आमची म्हणजे जर्नी म्हणजे प्रवास दाखवला.
जर्नी. हो हो.
तुम्हाला पूर्ण कसा व्हिडिओ वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ एंड करता करता आम्ही एवढंच बोलणार, हर हर महादेव, महादेवा जय श्री महाकाल.
महादेव. महाकाल.
तुमच्या आराध्य प्रभू श्रीरामजी यांचा आम्ही दर्शन घेण्यासाठी आलोय.
हो.
आम्ही तुमच्याकडे फक्त एकच प्रार्थना करतोय का आमचं दर्शन चांगल्यात चांगलं होऊ दे आणि आमच्या यूट्यूब फॅमिलीला सुद्धा आमच्या व्हिडिओने थ्रूने चांगलं दर्शन आम्ही देऊ दे.
दर्शन देऊ. हो, बरोबर.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.